नमस्कार. संत जोसेफ क्रेडिट सोसायटी ह्यांची इलेक्शन झालेलं आहे आणि त्यानंतर आज अध्यक्ष, उपाध्यक्ष ह्यांची निवड देखील झालेली आहे. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, काय सांगत आहेत ते आपण बघूया. सर, नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचे अभिनंदन, तुम्ही अध्यक्ष म्हणून ह्या सोसायटीवरती आता पुन्हा निवडून आलेले आहात. तुम्ही काय, आज निवड झाल्यानंतर तुम्ही पहिलं काय सांगाल?
माझं म्हणणं असं आहे की लोकांनी, भागधारकांनी आमच्या पॅनलवरती विश्वास दाखवला आणि ते पॅनल संपूर्णपणे निवडून आलेलं आहे. आता ते निवडून आल्यानंतर नवनिर्वाचित संचालकांनी माझ्यावरती विश्वास टाकून आम्हाला आणि उपाध्यक्ष लेस्ली गोन्साल्विस यांना बिनविरोध निवड त्यांची झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व सन्माननीय संचालकांचे आभार मानतो, तसंच भागधारकांचे आभार मानतो. तसंच आमचे निवडणूक निर्णय अधिकारी अनिल पाटील साहेब, प्रशासक ठाकरे साहेब यांनी सुद्धा खूप मेहनत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आणि थकबाकी वसुलीचं काम त्यांनी अतिशय प्रभावीपणे करून 1 कोटीच्या वर त्यांनी वसुली 6 महिन्याच्या काळात केलेली आहे. ते अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदनही करतो. आणि ह्यापुढे देखील आमचा वसुलीवरच भर राहील, कारण वसुली झाली तरच संस्थेची प्रगती शक्य आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतलेला आहे की थकबाकी वसुलीकडे प्राधान्याने लक्ष द्यायचं आणि जास्तीत जास्त वसुली करून संस्थेला पूर्वीचे दिवस आणायचे, असा आमचा उद्देश आहे.
संस्थेकडे पूर्वी भरपूर अशा ठेवी देखील होत्या. मध्ये लोकांचं थोडंसं माइंड डायव्हर्ट करून लोकांनी इथून ठेवीधारकांनी ठेवी काढण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी तुम्ही काही नवीन प्लॅनिंग केलेलं आहे?
आता आम्ही एक असं ठरवलेलं आहे की आम्ही जे आता ठेवी होत्या, जवळपास 100 कोटीच्या आसपास ठेवी होत्या, त्या आता 25 कोटीवरती आलेल्या आहेत. परंतु आमच्या म्हणजे एक धोरण आमचं असं आहे की सभासदांच्या मनात संस्थेविषयी विश्वास निर्माण झाला पाहिजे. हा विश्वास निर्माण करण्याचं काम आमचं आहे आणि तो विश्वास निर्माण झाला तर ठेवी आपोआप वाढते. अनेक सभासदांनी ठेवी काढून घेतल्या, त्याचबरोबर सभासदत्वाची शेअर्सची रक्कम सुद्धा काढली. वास्तविक शेअर्स म्हणून त्यांनी ठेवायला हवी होती, त्यामुळे भाग भांडवलावर परिणाम झाला आणि तो जो निधी आमचा कमी झाला तो येत्या आगामी ह्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये ती उणीव भरून काढण्याचा आमचा प्रयत्न राहील.
हे जी निधी घेऊन गेले किंवा त्यांनी सभासदत्व कॅन्सल करून त्यांनी शेअरचे देखील पैसे काढले, हे का असं का घडलं तुम्हाला वाटतं?
संस्थेमध्ये ज्या वेळेला थकबाकीचा प्रश्न जेव्हा अतिशय ज्वलंत होता, त्यावेळेला अशा काही संस्थेच्या सभासदांनी म्हणा किंवा काही व्यक्तींनी आणि प्रवृत्ती म्हणतो मी त्यांना, की त्याने संस्थेविषयी अपप्रचार केला, ही संस्था बुडणार आहे, आपण ठेवी काढून घ्याव्यात, ह्या संस्थेला भवितव्य नाही, अशा प्रकारचा प्रचार करून हा विखारी प्रचार जो केला गेला त्यामुळे सभासदांच्या मनात चलबिचल झाली आणि त्यामुळे त्यांनी ठेवी काढून घेतल्या.
आता आपल्यासोबत उपाध्यक्ष लेस्ली साहेब देखील आहेत. साहेब, तुम्ही काय सांगाल? तुमच्याकडे भरपूर बँकेचा अनुभव देखील आहे, तुम्ही त्याचा उपयोग इथे कसा कराल?
नक्कीच, इथे मला माझा जो अनुभव आहे त्याचा उपयोग करायचा आहे. इथे आम्हाला दोन तीन जे काही महत्त्वाचे प्रश्न वाटले आहेत, पहिलं म्हणजे वसुली करणं, डिपॉझिटरचा विश्वास संपादन करणं आणि त्याचबरोबर दुसरे नवीन लोकसुद्धा जवळ घेणं, हे काम आमच्या सगळ्या स्टाफ यांचं म्हणजे संचालकांचं आहे आणि ते आम्ही करू. हा खास म्हणजे मला तरी विश्वास वाटतो का सगळे आम्ही करू असं. आणि त्याचबरोबर स्टाफचा विश्वाससुद्धा आम्ही संपादन करू आणि त्यांच्याकडून सुद्धा जे कार्य करणं अपेक्षित आहे, थकबाकीचं म्हणा किंवा दुसरं नवीन डिपॉझिट घेणं किंवा काय करणं, तर हे आम्ही त्यांना सांगून त्यांच्याकडून करून घेऊ.
ह्या बँकेचं जेव्हा प्रशासनाकडे जेव्हा कारभार होता तेव्हा प्रशासनाने कसं काय कामकाज सांभाळलं आणि बँकेची किती वसुली केली ह्याबद्दल देखील विचारूया. साहेब, तुमच्याकडे जेव्हा प्रशासना तुमच्याकडे आलेलं तेव्हापासून आजपर्यंत बँकेत काय बदलाव दिसत आहे?
हो हो. मी ज्यावेळेस प्रशासक म्हणून प्रथम आलो त्यावेळेस मला संस्थेचे आर्थिक परिस्थिती फक्त आपसातल्या वादामुळे संस्थेवर प्रशासक निवड झालेली होती. पण आता ह्या अशा परिस्थितीत संत जोसेफ पतपेढीवर काम करणारे व्यक्ती म्हणजे वसई तालुक्यात असं म्हणायचे की त्या संस्थेत कोणीच काम करू शकत. ज्यावेळेस मला पदभार दिला, मी कर्मचाऱ्यांची सगळ्यांची मिटिंग घेतली आणि मी असं काहीच नाही समजलं विरोधक आहे त्याला मदत करायची नाही समोरचा, असा माझ्या मनात कधीच द्वेष ठेवला नाही. माझ्याकडे जो माणूस येईल मी त्याला समान त्याची वागणूक द्यायचा माझा निर्णय राहील. कोणी आलं माझं तुम्ही वसईमध्ये विचारा, संत जोसेफचे प्रशासक यांनी आत्तापर्यंत कोणत्या प्रकारे कोणाला वागणूक दिली सगळे सांगतील. मी सगळ्यांचे ऐकून घ्यायचो, त्याच्यावर काय आपल्याला निर्णय घेता येईल का ते आपण बघायचो. तसंच माझ्या कर्मचाऱ्यांचे एक मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या शब्दावर 1 कोटी 17 लाख मला फक्त 6 महिन्यात वसुली करून दिली. आणि ती वसुली अशी वसुली झाली की त्या प्रभावशाली केसेस पण झाल्या, त्याच्यावर पोलीस स्टेशन झालं, हे झालं, बऱ्याच काही गोष्टी झाल्या. पण मी वसुलीला टार्गेट केलं, कर्मचाऱ्यांना स्पष्ट सांगितलं मला वसुली आणून द्या, तुम्हाला भविष्यात मी पगार वाढ करून देईल. आणि त्याप्रमाणे त्यांनी मला प्रमाणापेक्षा जास्त वसुली आणून दिली. त्याप्रमाणे त्यांच्या पगारवाढात पण आपण त्यांना मान्यता करून दिलेली. आणि त्यांना मी एकच सांगितलं की भविष्यात तुमच्याकडे जे डायरेक्टर निवडून येतील त्यांना जे माझं काम थांबलेलं आहे, जप्तीचं काही केसेस टाकलेले 156 केसेस त्या पुढे कंटिन्यू चालू करून त्याच्यावर पण जप्ती करा, वसुली करा आणि संस्थेला अजून 1 कोटी रुपये तुम्हाला 6 महिन्यात भेटतील एवढी मला गॅरंटी. ते जर केसेस बंद झाल्या तर तुमची संस्थाचा उपयोग पूर्णपणे थंड होऊन जाणार. आणि ह्या केसेस आता गरमागरम केसेस, ह्या केसेस वसूल झाल्याच पाहिजे. कारण की एक लोकांपर्यंत एक असा प्रचार झालेला आहे, संत जोसेफ पतपेढीमध्ये वसुलीच्या सक्तीची वसुली चालू आहे, चालू आहे सक्तीची. संस्थेचा पैसा आज संस्थेने, कर्मचाऱ्यांनी, सभासदांनी तुमच्या संस्थेचा पैसा आज तुमच्या बँकेत ठेवलेला आहे. आणि आज जो माणूस आपल्या बँकेत जर पैसे ठेवतो त्याला पण आपण एक विश्वास द्यायचा असतो. ज्यावेळेस तुम्ही मुद्दा मांडला, ज्यावेळेस मी प्रशासक बसलो, सगळ्या वसई तालुक्यात चर्चा झाली.
तर आपण ऐकलं, संत जोसेफ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला 40 वर्षाचा इतिहास आहे. ह्यामध्ये भरपूर इकडचे ठेवीदार, भागभांडवलदार हे सर्व ह्या ठिकाणी विश्वासाने पैसे ठेवत होते. परंतु मधल्या काळात ह्या सोसायटीमधील काही मतभेदामुळे इकडचे भरपूर पैसे हे कमी झालेले. परंतु आता जे निवडून आलेले आहेत त्यांचा ठाम विश्वास आहे की आम्ही बँकेच्या उद्धारासाठी काम करू, आम्ही बँकेला पुन्हा एकदा जोमाने काम करून ज्या प्रकारे पूर्वी बँक चालायची तशीच आम्ही चालवण्याचा प्रयत्न करू, असं अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व डायरेक्टरचं म्हणणं आहे. Vasai Live Newsसाठी Dilip Dabre, Abdul Kalam, नमस्कार.